Hello ma'am.
हाय.
Lipoma म्हणजे काय?
लायपोमा म्हणजे चरबीची गाठ.
लायपोमा असल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला क्या केव्हा घ्यावा?
बरं, असं लायपोमाने काही वाईट किंवा डेंजरस असं काही होणार नाहीये, पण कोणतीही गाठ असली की मला असं वाटतं एकदा डॉक्टरांचा सल्ला घेतलेला आणि त्याचं पूर्ण चाचणी केलेली बरी. त्यामुळे तुम्हाला जर का काहीही शंका असेल तर डॉक्टरांना भेटलेलं बरं.
लायपोमाची गाठ आणि इतर गाठींमध्ये फरक कसा ओळखायचा?
गाठ ही एक खूप ब्रॉड टर्म आहे, पण लायपोमाची गाठ म्हणजे कशी, साधारणतः ती सरफेस लेवलवर असते, आपल्याला हाताने ती जाणवते, बहुधा हातांवर किंवा चेहऱ्यावर, पाठीवर अशी ती येते आणि ती हलते, दोन बोटांच्या मध्ये ती कधी कधी हलू शकते, अशी ती गाठ असते. खूपदा त्याच्यामध्ये पेन किंवा ती अशी कडक लागत नाही, फर्म असते पण कडक लागत नाही आणि जनरली बाहेर असल्यामुळे ती दिसून येते.
ऑपरेशनची परिस्थिती केव्हा येते लायपोमा असल्यानंतर?
लायपोमाने जसं मी आधी म्हटलं की काही फार त्रास कोणालाही होणार नसतो, पण दिसून येतं ते. आणि आजकाल तुला माहितीये की किती कॉस्मेटिकली आपल्याला जग किती अवेअर झालंय. So I think most concern is cosmetic. दुसरी गोष्ट म्हणजे लायपोमा असा जेव्हा खांद्यावर असतो किंवा आर्मवर असतो त्यावेळी ना कपडे फिट होताना प्रॉब्लेम होतो. बऱ्याच मुली येतात की ब्लाऊजचा साईज वेगळी घ्यायला लागते, कपडे मीडियम असून बाकी साईज मीडियम असून ते फिट होत नाहीत, कारण का तो इकडे येतो आणि मग टाईट होतो लायपोमामुळे स्लीव. सो I think हेच कन्सर्न्स आहेत मेनली, दिसणे आणि ह्या काही छोट्या गोष्टी.
लायपोमाचं ऑपरेशन घातक ठरू शकतं का?
घातक? अरे नाही नाही नाही, घातक वगैरे काही नाही. लायपोमाचं ऑपरेशन खूप सोपं आणि सिम्पल आहे. जर का एक तीन तीन चार लायपोमा असतील कोणालाही हातावर किंवा पाठीवर कुठेही, तर अगदी ते लोकल ॲनेस्थेशियामध्ये मॅनेज होऊ शकतं. जेव्हा लायपोमा जास्त असतील आणि ते काढायचं ठरलं असेल तर मात्र आपल्याला त्याला पेशंटला ॲनेस्थेशियामध्ये घ्यावं लागतं. पण बाकी असं काही घातक किंवा डेंजरस तसं काहीच नाही.
डायबेटिक पेशंट लायपोमाचं ऑपरेशन करू शकतो का?
हो, डायबिटिक पेशंट भरपूर कॉम्प्लेक्स ऑपरेशन्स झेलू शकतात, तर लायपोमा का नाही? अगदी करू शकतात. दुर्लक्ष केल्याने maybe over the period size वाढेल लायपोमाची, बाकी असं काही होईल असं मला तरी वाटत नाही आणि अजूनही कधी बघण्यात आलेलं नाही, पण साईज वाढू शकते.
लायपोमाची गाठ कुठे असल्यानंतर रिस्क असते?
मोर दॅन रिस्क असं बघितलं तर लायपोमाची गाठ समजाच तुमच्या ॲक्झिलामध्ये आली आहे तर तुम्हाला बंद आणि उघड करण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. लायपोमाची गाठ समजाच नियर तुमचे आईज आहे किंवा नियर your year आहे किंवा स्काल्पवर आहे तर प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण का केस बाजूला होतील, गाठ दिसायला लागेल. आईजच्या जवळ असेल तर मे बी आयलिडवर प्रेशर येईल. या अशा गोष्टी होऊ शकतात, पण हे खूप अनकॉमन आहे. लायपोमास जनरली एका मोठ्या सरफेसवर जास्त आढळतात.
लायपोमा अनुवांशिक आहे का?
अनुवंशिक आहे का हे माहीत नाही, त्याबद्दलचे रिसर्चेस झालेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की काही जेनेटिक प्रपोर्शन्स असू शकतात, कारण का सर्टन फॅमिलीजमध्ये ते आढळतं, एखाद्या जनरेशनमध्ये नेक्स्ट जनरेशनमध्ये सिमिलर पॅटर्न्स ऑफ लायपोमास आढळतात, पण त्याला खूप असा बेसिस नाही कुठेच.
लायपोमाची गाठ फुटल्यानंतर इन्फेक्शनचे चान्सेस असतात का?
लायपोमाची गाठ फुटत नाही, तो एक चरबीचा गोळा आहे. पण जर का आपल्याला मिसडायग्नोसिस झालं किंवा कधी कधी लायपोमाचे व्हेरियंट्स असू शकतात, जसं की फायब्रोलायपोमा, न्यूरोलायपोमा, मग त्यामध्ये काही काही छोटे मोठे कॉम्प्लिकेशन्स होणं साहजिक आहे, पण पेशंट टू पेशंट ते डिफर करतं.
लायपोमाची गाठ पेनफुल असते का?
लायपोमा कधी कधी एका नर्व एंडिंग सोबत असतो आणि नर्व एंडिंग जर असेल तर मग जड वजन उचलल्याने, कधी कधी खूप प्रेशर पडल्याने, खूपदा आपण जर लिहितोय आणि लायपोमा हातावर आहेत खूप लिहिल्याने, ह्या ट्रिगरिंग फॅक्टर्सने पेन होऊ शकतं. बट खूप पेनफुल आहे लायपोमा असं त्याला लेबल नाही करता येणार.
ओके. नवजात बालकाला लायपोमा व्हायचे चान्सेस असतात का?
येस, काही काही मुलांना कंजनाटली लायपोमा असू शकतात आणि समटाईम्स those लायपोमास हे डेंजरस ठरू शकतात, कारण का त्यांची जी सिच्युएशन असते तेव्हा त्या लायपोमासची जी जागा असते ती थोडी डेंजरस ठिकाणी असू शकते.
अ, अ, नवजात बालकांना लगेच ऑपरेट करता येतं का लायपोमाला घेऊन?
एखाद्या बालकाला रिस्क समजून घेऊन ऑपरेट करता येऊ शकतं, त्याचे रिस्क आणि फायदे हे समजल्यानंतर. आणि एखाद्या बालकाला सहा महिन्यानंतर तर ऑपरेशनला घेऊ शकतोच आणि घेतातच फॉर व्हेरियस थिंग्स, तर त्यात काही हरकत नाही.